त्या झाडापाशी वॉशरूम केली आणि तर मला असं पटकन एक पांढरी सावली अशी माझ्या शेजारून पळत गेल्यागत मला दिसली. वॉशरूम झाल्यावरती परत ते सावलीच्या पाठीमागे गेलो आणि वाकून बघितलं. ती सावली उलटी माझ्या अंगावर धावली. आणि तिथून गाडी क्रॉस करणार तो तिथनं त्या मोकळं जिथं ज्या जिथं खून झाला त्या एरियात तो क्रॉस आला मला पळत आणि त्याने मला थांबवले. तर आमच्या पुढे एक ससा आला, छोटा पिल्लू. तर आम्ही माझ्या अरे एक ससा, मग थांब म्हणलं पिल्लू मी धरतो. मग मी गाडी थांबवली आणि मी जसा उ- उतरलो आणि त्याला घ्यायला गेलो, तो ससा असा मोठा मोठा होत गेला.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार हॉरर डायरीच्या आणखी एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचे जो टॉपिक असणार आहे तो अजित सरांकडे खूप भयानक आणि त्यातली त्यात तो पुण्यामधला एफ सी रोडचा आहे. प्रसंग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, तर चला तर चालू करूया.
नमस्कार, मी अजित जाधव. मी राहायला फर्ग्युसन कॉलेज रोडला आहे, बाराशे दोन दत्त वसाहत. म्हणजे जो हा रोड आहे आपटे रोड आणि शिवे रोड असा रोडला मी राहायला आहे. मी जॉब करतो. मी फायनान्स कंपनीमध्ये एका कंपनी जॉब करतो. हा जो किस्सा आहे हा माझ्या दहावीतला आहे. मी दहावीला होतो त्यावेळेस ना मॉ जिथं आत्ता मॉडर्न इंग्लिश मिडियम शाळा आहे तिकडे एरोट्रीम म्हणून जिम होते. तर ती जिम आहे ना साधनाताई चालूच होते, साधनाताई. तर त्या साधनाताईंकडे मी संध्याकाळचं आम्ही तिकडे जिममध्ये झोपायला जायचो. जिम आम्ही काम एक कामालाच होतो. तर माझी दहावीची परीक्षा संपली होती आणि मी असंच गेलो तिकडे तेव्हा झोपायला जिममध्ये. आणि त्यावेळेस नेमकं तिकडं अकरा साडे अकरा वाजले मला झोपायला जिममध्ये. तर लाईट गेली अचानक. म्हणलं आता आता येईल मग ये, म्हणून मी लाईट यायची वाट बघत बसलो.
एकटेच होतो तू?
एकटेच होतो, एकटेच होतो आणि लाईट काय आलीच नाही. साधारणतः एक तिथं बा बारा एक वाजले असतील. मी म्हणलं आपलं काय करावं, जोपर्यंत लाईट येईल तोपर्यंत इथून निघू, घरी जाऊन परत येऊ. माझं घर हा हार्डली चारशे मीटरवरती आहे तिथं. मी तिथून निघालो आणि मी चालत चालत घोल रोडला आलो. घोल रोडला आल्यानंतर आपण पुढे गेले की बीजी शिर्केंचा बंगला आहे आणि अपोजिट संतोष बेकरी आहे. तर संतोष बेकरी चिटकून एक लेन आहे जिथं जातात. तर तिकडं मला आम्ही त्या लेनमध्ये घुसलो. मला थोडंसं वॉशरूमला आली म्हणून मी आपलं ते एक झाड आहे कोपऱ्यामध्ये, डॉक्टर बापटांचा बंगला, त्याच्यात एक झाड आहे, तिथं मी त्या झाडापाशी वॉशरूम केली आणि तर मला असं पटकन एक पांढरी सावली अशी माझ्या शेजारून पळत गेल्यागत मला दिसली. वॉशरूम झाल्यावरती परत ते सावलीच्या पाठीमागे गेलो आणि वाकून बघितलं. ती सावली उलटी माझ्या अंगावर धावली. जसं एखादा तुमच्यावरती कुत्रं धावतं किंवा असं एखादा विचारतं की असं एखादं बघितलं असं की भूत असं पटकन अंगावर थोडंसं धावलं. मी माझी पायातली चप्पल तिकडेच सोडली आणि जे पळत सुटलो आणि डायरेक्ट घरी गेलो आणि डायरेक्ट अंगावरती पांघरून झोपलो. आई मला म्हणते, अरे उठ, काय झालं, काय झालं, तू जिमवर जाऊ. म्हणलं मी जाणार नाही, मी जाणार नाही, मी एवढंच सांगितलं. आणि सेकंड डे सकाळी मला जो ताप भरला तो माझा ताप काय जायनाच. मग मला आईने ते पट्ट्या लावल्या, काय झालं रात्री काय माहिती, पुन्हा म्हणे त्याने काहीच नाही, काय झालं का?
संतोष बेकरी तिथून ज्या जाते ती
संतोष बेकरीला चिनूनच नाही नाही आजही आहे त्या ह्याच्याही.
की
म्हणजे आता मा आता मी इतके वर्षापूर्वी जुना किस्सा आहे, मी आजही त्या गल्लीतून जात आहे.
इतकी मनात माझ्या भीती ती बस त्यावेळी बसली होती. तर त्यानंतर मग मला आईने विचारलं, काय झालं सकाळी तो ताप भरला आहे. मग मला डॉक्टरकडे नेलं, डॉक्टरने गोळ्या दिल्या. माझा ताप काय उतरत नव्हता. मग त्याच्यानंतर पूर्वी कसं कोकणातली लोकं ह्या बाबतीत फार हुशार होते. हे लोकं चेक करायचे, बघायचे. तर आमच्या तिकडं पांडुरंग सुर्वे म्हणून रिटायर मिलिटरी पण होते. पण पांडुरंग सुर्वे बऱ्याचशा आमच्या एरियामध्ये फेमस होते. ते की ह्याच्या बाबतीत ते सगळ्यांचं बघायचे आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये काही त्यांनी पैसे कोणाला मागितले नाही. माझी आई मला त्यांच्याकडे घेऊन गेली. सो त्यांनी मला बसवलं समोर. सो त्यांनी माझ्या कपाळाला आपला हात लावला इकडे आणि का तांदूळ वगैरे टाकले डोक्यावरती आणि ते माझ्यावर चिडले. त्या आधी ते आधी मग ते कोण आहे तू, कोण आहे तू सांग, कोण आहे तू सांग. मी सांगायचो मी अजित आहे. तू थांब रे, तू कोण आहे, तू कोण आहे सांग, तू कोण आहे, का पोराला त्रास देतोय, का पोराला त्रास देतोय. तर ते मी त्यांनी काय केलं, त्यांचं जे ते कपाळाला हात लावला, मग ते काहीतरी मंत्र पूर्ण त्यांनी अंगावर तांदूळ टाकले. माझी आई समोर उभी आहे माझ्या. परत ते काय काय बडबडले, म्हणे सांग कोण आहे तू.
आणि हे तुम्हाला कळतंय की ते तुमच्याशी बोलतात.
मला कळतंय ना ते माझ्याशी बोलतायत. काही क्षणात असं झालं, मी काहीच बोलत नव्हतो. मग त्यांनी डोक्यावर असं माझं असं धा डोकं दाबून धरलं जोरात आणि ते अंगठं दाबून धरलं माझ्या कपाळावरती इकडे असं. आणि मी ते मला असं त्रास व्हायला लागला त्याचा. तर मला ते तो व्यक्ती ज्यामध्ये फेमस होता. तुम्ही आजही उद्या जर तिकडे गेले वस्तीवर विचारलं पांडुरंग सुर्वे काय करायचे, तर कोणी सांगेन तुम्हाला. म्हणजे काय खोटं बोलायचा किस्सा नाही. मी त्यांना म्हटलं की मला ते मला कोण आहे तू? मग ते माझ्या तोंडून ऑटोमॅटिक ते शब्द निघाले त्यावेळेस. हे मला आईने सांगितले, मी असं म्हटलं. मी त्यावेळेस मला नाही कळलं मी काय बोलतोय. मला आईने सांगितलं की तू असं असं बोलला.
आणि तुमच्या कॉन्शियसनेस
नव्हतो मी. त्यांनी मला हे केलं. मला म्हणले, बोलले मी बोलले की ह्याने हा माझ्या अंगावरती हा मुतला, हा मा हा म मी तिथून चालले होते तर हा मला परत मागं वळून बघायला आला. मा मा माझ्या ठिकाणी कशाला आला, मी आले का त्याच्या तिथं? ते आपलं त्याला कोण आहे मग, का पोराला त्रास देतीस, का पोराला त्रास देतीस, जा पोराच्या अंगातून. नाही नाही मी जाणार नाही, ह्यानी ह्यानी मला त्रास दिला आहे, ह्यानी मला त्रास दिला आहे. ते म्हणले काय केलं तुला पोरांनी असं, तू का असं त्रास करत नाही? मग त्यांनी म्हणले काय नाही, त्यांनी लावलं आणि मग थोडं थोडं मी थोडंसं झालो, असं शांत झालो. त्यांनी मला पाणी दिलं प्यायला. ते मला म्हणले, काय म्हणले तू दोन दिवसापूर्वी कुठं मुतला? माझ्या मला ज्याला तुम्ही सांगितलं असं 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 झाडापाशी मुतलो. बोलले तिथून तू कोणाला मागं बघायला गेला? म्हणून मी सांगितलं मला असं दूर गेलेलं दिसला पांढरा, म्हणून मी बघायला गेलो. तिला सांगितलं कोणी म्हणजे शहाणपणा करायला का त्या बाईच्या मा का बाईला बघितलं तू?
असं पण असतं ना सर, की आपला पण एक एरिया असतो, पण त्यांचं पण एक एक एरिया, त्यांचा एक वजूद असतो नाही का?
शंभर टक्के.
हे असं असतं की आपण आपल्या एरियात एखादा माणूस जर अनोळखी माणूस आला, आपल्यालाही त्रास होतो, नाही होत.
नाही, मला मी तेव्हा मला मला हा मी मी एज्युकेटेड आहे.
मला माहिती आहे की काय आहे असं, मला मी हे भोगलं आहे, हे बघितलं आहे, त्यामुळं मला मा तेव्हा मला मान्य झालं. मग आता मी माझी चूक मान्य केली. मग त्यांनी मला सांगितलं की दहीभात घे, हिला दहीभात आवडतो, एक अंडं घे आणि त्या अंड्याला काळा बुक्का वगैरे लाव म्हणले आणि ते नेऊन तुझं तू तू थांबला होतास तिथं ठेवायचं आणि मागं बघायचं नाही त्याच्याकडं, म्हणजे सरळ निघून यायचं. तर मी काय केलं आता माझ्या
ते तुमच्या घरापासून किती अंतरावर आहे?
शंभर मीटर पण नाही, शंभर मीटर पण नाही ते, एवढं अंतर. तर मी आपलं काय केलं, मग आईने सांगितलं तर माझ्या आईने ते दहीभात केलं वगैरे सगळं केलं, ते उतरवलं वगैरे आणि माझ्या हातात दिले. माझ्यात काही हिंमत होईना. आई म्हणली जा सरळ, थांबू नको, जसा गेला तर जायचं, दुसरं लांबून यायचं. मग मी ते प- घेतलं सगळं आणि त्या झाडापाशी नेऊन ठेवलं. मी त्या ज- त्या झाडाकडे पण बघितलं नाही, मी जाताना बघितलं की हे झाड आहे, ते ठेवलं खाली. तसंच पुढे गेलो, संतोष बेकरी लेफ्ट टर्न मारला, तिकडनं असंच येऊन मी घोलवली डायरेक्ट परत वरच्या बाजूने माझ्या घरी आलो. मी आजही त्या गल्लीतनं जात नाही रातचा.
कारण आणि नेमकं तो काय प्रकार होता म्हणजे असं?
ती एक अ, तेव्हा त्यांनी सांगितलं मला, मी त्यांना विचारलं, बघ मी आम्ही त्यांना बाबा म्हणतो, बाबा काय आहे? काय नाही म्हणे, ती तिथलीच बाई आहे, ती मेली आहे, पण तिचा आत्मा तिथं आहे. ती बिचारी तिथे चालली होती, ती घरात चालली होती, तू तिला आडवा गेला, मग तुझ्या अंगावर मुतला आणि तू म्हणला की तुला बघायला कसं गेला तिच्या पाठीमागं. माझे ते म्हणजे आजही मी असेल ना, मला असं वाटतं की अरे की ह्या एरियात मी माझ्या मुलाला पण जाऊन देतो खेळलं की नाही, तिकडे जायचं नाही.
आणि हे असं तुमच्यासोबत का तुमच्या आजूबाजूच्यांना पण?
अगोदर दोन तीन लोकांचं पण झालं होतं. कोकण की असं आता त्यांचं नाव घ्यायचं नाही आपल्या इकडं ॲक्च्युली. तुमचं की सांगितलं की ते असं असं आहे म्हणून, म्हणजे असं दोन तीन लोकांचं झालं त्यांचं. ते ते त्यांचा एक पर्टिक्युलर टाईम असतो. त्यांनी मला सांगितलं की ह्या या टायमातच ती लोकं, अदरवाईज ती लोकं तुम्हाला डिस्टर्ब करत नाही आपल्याला.
की असं पण असतं नाही की आपला एक रास वेळ मॅच सगळं ते मॅच झालं ना त्यांचं.
ते मॅच झालं, माझं झालंच, टायमिंग परफेक्ट चुकलं आणि अख्खी लाईट गेली होती. ते सांगितलं तो म्हणजे कसं काय, म्हणजे जेव्हा हे सगळं कळलं माझ्या आईने किंवा त्यांनी आमच्या सगळ्या घरात बसून कळलं माझी, मला परत ते सांगितलं त्या एरियात जायचं बी नाही. माझ्या दहावीतला किस्सा आहे हा. त्यावेळेस मी ते देवाच्या कृपेने स्वामींच्या आशीर्वादाने वाचलो, नाहीतर कदाचित मी अजून त्या ह्याच्यात ते क- कदाचित त्यावेळेस माझ्या काही झालं असं माहीत नाही. ते प्रचंड त्रास झाला, माझा तापच उतरत नव्हता, एक कमी झाला.
या म्हणजे आत्ताही तुम्हाला काय असं जाणवतं का तिकडं वगैरे काय?
मी जातच नाही, मी ते सांगतोय. मी त्या गल्ली माझ्या घरापासून शंभर मीटर गल्ली, मी आता नाही असं नाही म्हणायला पाहिजे की अजून त्या गल्लीत मी जातच नाही. मी जरी कारमध्ये असतो ना, तर मी जोरात स्पीकर लावून किंवा असं पण मी स्वतः एकट्याच जात नाही. मग मी असं नाही व्हायला पाहिजे, पण मी जात
नाही. पण ते ते पण आहे ना, आपण आपलं स्वतः हे राहिलं पाहिजे नाही तर.
माझा तो किस्सा म्हणजे नंतर माझ्या नंतर माझ्या घरात सगळ्यांना सांगितलं ना, पण सगळ्यांना माहिती आहे की बऱ्यापैकी. ज्या सुर्वे आजोबांनी काढलं, जे माझं त्यातून मार्ग दिला, त्यांच्या फॅमिलीला पण माहिती तो किस्सा. ते सुद्धा सांगायचं की हा ह्याच्या बाबतीत घडलं होतं, असं घडलं होतं माझ्या बाबतीत तो. म्हणजे माझ्या तो एक वेगळा त्यावेळेस मी साधारणतः दहावी ज्यावेळेस मी सिक्स्टीन सिक्स्टीन सेवन्टीन इयर्सचा असेल त्यावेळेस, त्यावेळेसचा हा किस्सा आहे. अजून एक किस्सा असा आहे की माझा एक फ्रेंड होता प्रवीण, मग खून झाला. तर खून झाल्यावरती खून झाल्याचे एक साधारण ते वर्षांतरचा किस्सा. आम्ही तीन मित्र होतो. एक होतो म्हणजे आहे अजून हो. ते एक विजय खळदकर, रवी जगदळे आणि अजित जाधव असं आम्ही तीन शा कॉलेजमध्ये खूप चांगले जिगरी मित्र. म्हणजे नेहमीच असं एकत्र प्रत्येक गोष्टीला म्हणजे राजकारणात पण एकत्रच, सगळ्या गोष्टी एकत्र. तर त्याचं एक कसं फॅमिली एक तो इश्यू होता. ते फॅमिली त्याचे ते थोडे क्लॅशेस उडले होते. तर ते बऱ्याचपैकी त्याला असं भांडणं वगैरे व्हायचं. तर त्याच्यानंतर त्या भांडण्याचा त्यामध्ये आमचं कसं होतं, प्रत्येक गोष्ट करताना आम्ही सगळे सेम सेम करायचं. म्हणजे आम्ही त्या टायमाला मोटोरोलाचा फोन घेतली, त्यांनी घेतला मग मी घेतला, मी घेतला असायचे तिसऱ्यांनी घेतला. आम्ही असं एकत्र प्रत्येक वेळेस एकत्र मी सेम करायचं. इतकी जिगरी होतो की आम्ही विचारतो का भावासारखेच हो. पण त्या टायमाला त्याचा थोडंसं घराचा इश्यू झाला की त्याचा वाद वाढत चालला होता. आम्ही त्याला फार समजून पण सांगितलं की तू हे मिटून घे, वाद वाढत नको काय. त्याने काही ऐकलं नाही. त्या भांडणात कधी त्याचा खून झाला. जेव्हा त्याचा खून झाला तो मला एकाने फोन करून सांगितलं की आज असं झालं आहे. तर त्या टायमाला मी पळत गेलो वगैरे तिकडे वगैरे आणि तो मला पोलिसांनी चौकीला बोलून घेतलं. त्याची बॉडीसुद्धा मीच ॲम्ब्युलन्स वगैरेमध्ये भरली होती.
तुम्ही ज्यावेळेस फोन होत होता त्यावेळेस कोणी
हो होतो म्हणजे होतो म्हणजे मी तो पड तडपत असताना मी पोचलो होतो. मी त्या स्पॉटला नसतो, मी स्पॉटला असतो तो मेला असता. आता त्यानंतर मी असं आलो वगैरे, मग त्याचे ते बोटं वगैरे उचलले, मी त्याला आपलं ॲम्ब्युलन्समध्ये टाकला. पोलिसांनी वगैरे मला घेतलं. मग पोलिसांनी मला बॉडी पंच केला वगैरे, बऱ्याच घटना झाल्या. असं समजा जाऊन आम्ही पाच म्हणजे सगळं त्याचा कार्यक्रम उरकला. रोज आम्ही महिना मला खूप सगळे जर आवश्यक होती की आपला एक खास मित्र येणार. त्याचं कसं झालं एकदा असंच की एक वर्ष मी मला क्रिकेट खेळायला आवडती, मी रात्रीचे क्रिकेट खेळायचो. तेव्हा असं खडकीला मॅच होते म्हणून मी खडकीला मॅच खेळला. मॅच खेळताना म्हणजे साधारणतः उशीर झाला, लास्ट मॅच होती, अकरा एक वाजले असेल त्या टायमाला. बस मॅच जिंकलो वगैरे. मग ते मुलांनी तिकडे बिर्याणी वगैरे ठेवलेली, बरोबर दादा बिर्याणी बिर्याणी खाऊन जा. म्हणलं अरे तुम्हाला अमावस्या वगैरे काय आहे का नाही, कोण बिर्याणी खाते ते आपल्या आपणच बोलते, आपल्याला काय फरक पडतो फरी. म्हणलं नाही बा, त्यातला एक पीस उचलून खप. मग तसं निघालो मी. येता येता मी ॲग्रिकल्चर कॉलेजपाशी आलो. अल्पक्रियासोबत ज्ञानेश्वर पदक चौक ॲग्रिकल्चर कॉलेज कडून येताना फर्गुसन रोड आपण ज्ञानेश्वर चौकामध्ये माझ्या पोलिसांमधले मित्र मला भेटले, त्यांच्याशी बोललो वगैरे. आम्ही आपण निघालो घरी.
तरी किती टाईपला?
तर साधारणतः माझा अंदाज त्या टायमाला की बारा सव्वा बाराच्या आसपासल्या गोष्टीची मी चाललो होतो. आणि तो नेमकं असं झालं, मी तिथून गाडी क्रॉस करणार तो तिथनं त्या मोकळं जिथं ज्या जिथं खून झाला त्या एरियात तो क्रॉस आला मला पळत आणि त्याने मला थांबवले. आणि मी दोन मिनटं बधीर झालो की अरे तुला काय झालं प्रवीण? मी पोहू त्याला पोहू चल चल तुला दवाखान्यात घेऊन जातो. तो नाही म्हणलं दवाखान्यात नको घेऊन जाऊ. तो म्हणलं काय चला खूप पहिलं झालं लागलं तुला, चल दवाखान्यात घेऊन. नाही नाही म्हणला दवाखान्यात घेऊन जाऊ, माझं एक काम कर म्हणलं. तो माझ्या आईला जाऊन मी येते.
अरे काय नाही रे विजय, मला माझ्या समर्थाची काळजी आणि तू पण माझा मित्र आहे, भावासारखा म्हणला, माझ्या समर्थाची काळजी घे. नाही प्रवीण, I don't think, माझ्या मुलाचं पण नाव समर्थ आहे. त्यास आमचं असं ठरलं होतं की ज्या ज्याला पहिला मुलगा होईल त्यांना नाव समर्थ ठेवायचं आणि ज्याला मुलगी त्यांना नाव स्वामिनी ठेवायचं. माझ्या एका एक मित्राला तिसऱ्या मुलगी झाली, त्याने स्वामिनी ठेवलं. त्याला मुलगा झाला त्याने समर्थांनी पण माझ्या मुलाचं नाव समर्थ ठेवलं. ते आमचे इतकं दोस्ती खास होते. मग तो मला
त्यावेळेस तो तुमच्याकडे आला म्हणजे तो कोणत्या रूपात आला? एक साधं?
नाही नाही, पूर्ण रक्ताळलं त्याचं, भरलेलं त्याचं बॉडी, शर्ट बीट आणि सगळं त्याचं स्वप्न होतं, बोटं तुटली होती. आणि मला आता तुम्ही म्हणताल काय हे ऑलरेडी मर्डर झाला त्याला मी त्या मी त्या जेव्हा पोचलो तर त्याची बॉडी जेव्हा भरली मी ॲम्ब्युलन्समध्ये, तर त्याची बोटं मीच उचलून भरली. ही जी दोन बोटं तुटली मीच उचलून. आता जिगरी मित्र खास तर म्हणजे मला आजही दुःख होतं यात मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. ते झाली घटना बऱ्याच वर्षात, त्या घटना नाही नाही म्हणलं ते बारा तेरा वर्ष झाली. तो त्या टायमाला तसं आडवाला मला फक्त माझ्या आईला एक निरोप दे की मी आहे इथंच आहे, असं असं फक्त माझ्या समर्थाची काळजी घ्या. त्याला त्या मुलावर फार जीव होता. हे मूल काय दोन वर्षाचं होतं त्या बिचाराचं, काय विषय नाही. मग मी मी त्या गप्पा मारताना एक तिकडे ना एक व्यक्ती होता आमच्या इथं वस्तीतला, रायकर नावाचा. तो मला बघतोय, मी कोणाशी तरी बोलतोय आणि सांगतो तो माझा व्यक्ती माझ्यापासून हार्डली एक वीस तीस मीटरवरती असेल. तो मला बघतोय, कोणाशी तरी बोलतो. त्याच्यानंतर मग मी तिथून निघालो, माझ्या गाडीला घरी गेलो आणि झोपलो. सकाळ तो व्यक्ती मला भेटला. रात्री कोणाशी रे गप्पा मारत होता मला म्हणला, कोणाशी मारत होता? म्हणला मारत होता कोणाशी तरी गप्पा. जरा हो, अरे म्हणला तू ओढ होता, समर्थाची काळजी घे घेतो आम्ही आहे रे, चल दवाखान्यात चल. मग मला ट्यूब पेटली. अरे रात्री म्हणलं असं असं झाले आपल्या बाबतीत. तर त्याच्यानंतर लगेच मी माझ्या तिसरा जो मित्र त्याला फोन करून सांगितलं की अरे असं माझं तो म्हणतो काय बोलतो हा. मग मी त्याच्या घरी गेलो, त्याच्या आईला सांगितलं. त्याची आई म्हणली अरे माझ्या स्वप्नात आलता तो आणि तुझा निरोप दिला मला. म्हणजे ते तो पण कोकणीच आहे ॲक्च्युली, तो कोकणातच. त्याच्या आईने जी त्याच्या आईने त्याच्या मुलाला भरपूर सांभाळलं. आई वडिलांना एकुलता एक मुलगा. तर तो झालं तो किस्सा असा झाला की तो मला पण भेटला आणि त्या आई स्वप्नात पण आला. स्वप्नातून त्यानं सांगितलं सगळं. मी मी कसं याला भेटलो दहा तुझ्या त्याच्या आईनं म्हणलं काकू तेच लोक नका असो. हे त्याच्या आई म्हणली आता तो नाही आम्हाला, तो पोरगा गेला आमचं काय नातू बघून आम्ही तोंड बघून झालं. ते त्या असा किस्सा मला जेव्हा कळलं की त्याच्या आईला पण त्यांनी सांगितलं आणि मला पण भेटलं आहे. आणि त्या रायकरनी पण मला बघितलं होतं की असं मॅच झालं. माझे मित्र सांगितलं की असं झालं. माझ्या मित्र म्हणला शंभर टक्के असतं तुला तो, कारण तसा तो आमचा क्लोजच होता तेवढा. तो मला तसंच भेटली. हा किस्सा एक खतरनाक होता. तो शेळकेंचा त्या बोळातल्या संतोष बेकरीचा तो फार जबरदस्त किस्सा माझ्या बाबतीतला. असं दोन.
आता असं की म्हणजे त्या व्यक्तीनं तुम्हाला कधी असं परत त्यानंतर सांगून वगैरे काही?
कुठं संतोष बेकरीचं मित्रच मित्र नाही, कारण जिथं आता मित्र होता त्या ठिकाणी महानगरपालिकेचं कार्यालय वगैरे झालेलं, त्या ठिकाणी ती घटना घडली.
नाही नाही.
असं मग आम्ही त्याला खूप मिस करतो, कारण तो फार जिवलग होता सगळ्यांचा. त्याच्याकडे खूप मित्रमंडळ होता. पुणे शहरात तो खूप मोठा झाला सर. ठीक आहे, फक्त थोडंसं मी पानाबरोबर थोडंसं राह तो करतो मग. परत त्याचं नाही परत मला कधी असं चावून दे.
नाही असतं ना आपल्या म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये जो
फार क्लोज परत जिवाळा असं होत असतं. कारण त्याचा जीव, त्याचा मर्डर व्हायच्या अगोदर तो मला अर्धा तास माझ्या संगच होता. मी त्यावेळेस कामाला होतो चॅम्पियन स्पोर्ट. तो मला जाऊन देत नव्हता कामाला. मी त्याला माझं स- चारला प्रेझेंट असते पव पाहू माझी जा हाफ डे लागला तर मी तुझ्याकडनं पैसे घेईल. नाही, मला जायचंच नाही. नाही, मी त्याला सोडलं. आणि तेव्हा ते त्या- त्याच्या अगोदर सहा महिन्या सहा महिन्यापूर्वी त्याच्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला. तर तो वडिलांना सोडायला आणि अं, कामात एवढे सिम्बॉल्सचं काम होतं, सोडायला यायचा, आणायला यायचा. आणि ते सो सुटणार पाच साडेपाचला म्हणून तो यायचा आणि ते त्याला खबरी डावलीवरती बसायचं. त्याला खबूत फरक नाही बा. सगळं किस्सा आहे. त्यांनी मला साक्षात दर्शन दिलं मी म्हणून माझ्याशी बोलला. अजून एक प्रसंग तुम्हाला सांगतो माझ्या लाईफमधला. अं, माझ्या मित्राची इंडिका घेतली मी आणि त्याला म्हणलं, आम्हाला कोकणात जायचं, मला इंडिका दे. तो म्हणला, घेऊन जा. मी इंडिका आणली घरी, सगळे मित्रमंडळ बसवलो आणि आम्ही निघालो. तर अं, आमच्यातला एक ड्रायव्हर चांगला होता. मी कंटाळलो होतो. आम्ही महाबळेश्वर मार्गे चाललो हो, महाबळेश्वर घाटातला किस्सा सांगतो तुम्हाला. तर अं, मी त्याला आपलं, आम्ही महाबळेश्वरला पोचलो. त्याला बाबा तू चालव, मी कंटाळलो, मी जरा बसतो बाजूला. म्हणून मी बाजूला बसतोय आणि महाबळेश्वरचा घाट उतरतोय. पूर्वी महाबळेश्वरच्या घाटामध्ये चेकिंग व्हायची, पोलिसांची चौकी असायची, पोलीस चौकी होती.
अभयारण्यास पडतो ना.
हां, ते प्रतापगडाच्या पायथ्या तिकडे पोलीस चौकी होती. तर काय झालं, मधल्या घाटामध्ये काय आलं, असं चाललं, इंडिका चाललं, आमच्या पुढे एक ससा आला, छोटा पिल्लू. तर आम्ही माझा मित्र, अरे एक ससा म्हणून आम्ही असं, अरे ससा, आमचं पुरं अट्रॅक्शन वाढलं. तो ससा आमच्या पुढं पुढं पळतोय गाडीच्या. तो काय अं, रस्ता तर बाजूच होईना.
आणि गाडी कोण किती स्पीडला?
गाडी मग स्लो. आम्ही बघतोय की अरे तो पळतोय, ते इकडे पळतोय, इकडे पळतोय, बाजूला पळतोय. म्हणून मी आपलं काय केलं, म्हणलं आपण मग थांब म्हणलं, पिल्लू मी धरतो. मग मी गाडी थांबवली आणि मी जसा उ- उतरलो आणि त्याला घ्यायला गेलो, तो ससा असा मोठा मोठा होत गेला. जे आरडाओरडा झाला आमचा सगळ्यांचा, डायरेक्ट मी परत गाडीमध्ये बसलो, गाडी रिवर्स घेतली आणि ते जो ड्रायव्हर फास्ट काढून घेतली. तो म्हणला, बरं झालं आपण काय केलं नाही, झाला नाही तो, हे होता ते होता. मग ते बरेच नाव घेतली. हा ह्या घाटामध्ये खैस असतात, भूत प्रेत असतो, तोच आपला चकवा होता. पुढं आलो तर पोलिसांनी आमची गाडी अडवली. उचल काय रे, म्हणलं, काय तुम्ही आता अडवलं खरं होते? म्हणलं हा सांगितलं पोलिसांना, आम्ही सांगितलं की असं घडलं. अरे म्हणले, येड्यानो, चकवा होता, तुम्हाला खाली दरीत घेऊन गेला असता म्हणला तो ससा. बरं झालं तुम्ही. आणि पॅक असं होतं, त्या साईडचे कटडे अख्खे तुटलो. म्हणजे एक मित्र आमचा ओरडला जोर जोरात, नाही ना, पहिला गाडीत बसा, सगळेजण गाडीत बसा, गाडीत बसा, नका धरू त्याला. आणि आम्ही धरायला उतरू, आम्ही, मी आणि माझा एक मित्र, आम्ही दोघं उतरलोच होतो त्याला पिल्लू म्हणून धरायला, आणि तो असं मोठा मोठा होत गेला.
कदाचित म्हणतील हा काय शिकलेला आहे, एवढं काहीतरी बोलतोय. टाकते मी ते बघितले आणि अशा ब हा असे किस्से ते एवढे लोकांच्या बाबतीत घडले की विचारता कामं. तर विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा हे लोकांच्या हातात.
तेच असतं की काही काही गोष्टी असतात की ते आपण आपल्याला विचार करायला भाग पाडतो.
मानला तर देव आहे ना दगड आहे. आज लोकांना जर देवा जर लोकांची देवावर श्रद्धा आहे तर या या अशा गोष्टीवर श्रद्धा तुम्हाला किंवा विश्वास ठेवावाच लागेल. तर तुम्ही तो ठेवू शकले नाही, मग तुम्ही देव मानतो. तुम्ही देव मानता? मान देवाला मानतो, त्या गोष्टीला मानावंच लागेल. त्यांचा एक सर्टन एक काळ असतो. मला मी खूप जणांशी चर्चा केली की असं का घडतं, त्यांचा सर्टन पिरियड असतो पास त्या सर्कलमध्ये ते लोकांच्या तुम्ही जर त्यांच्या तावडीत गावले असं तसं.
अशा काही म्हणजे नाही का खूप आहेत की किस्से ते कसं असतं की आता ते शंभर टक्के लोकांना जाणवलं असं नाहीच आहे ना, ते क्वचित लोकांना जाणवतं. तो जसं तुम्ही बोलला की तो पिरियड असतो सर्टन पिरियड, त्यामध्ये मॅच झालं की ते तसं जाणवतं आपल्याला. तर सर खूपच खतरनाक स्टोरी होती आणि ती खास करून तेच असते त्यांना मोस्ट ऑफ the जणांनी खूप ऐकून आहे की ह्या स्टोऱ्या या अशा खालत.
आजही आहे हे तुम्हाला आता आजही आहे चकवा. कोकणामध्ये जर तुम्ही गेले, तुम्ही जर रात्री लेट नाईट उशीर ड्रायव्हिंग करत असाल ना, तुम्हाला चकवा मारतोच. तो चकवा असा असतो ना, तुम्हाला माहिती असतं की मला सरळ जायचं आहे. म्हणजे रेग्युलर जाणाऱ्या व्यक्तीला माहिती आहे की मला सरळ जायचं आहे. तुम्हाला वाटेमध्ये ससा दिसतो, कुठं सरडा दिसतो, कुठं साप दिसतो, तुम्ही त्याला क्रॉस करता. तो तुम्हाला पुढं तुमचा मार्ग चुकवतोच. त्याला चकवा मारतात. हे मी आजपर्यंत असं नाही जणांकडे ऐकलं, पण मी स्वतः भोगलेले आहे. चकवा मारतो तुम्हाला कोकणामध्ये. आणि या बाबतीत बऱ्याच गोष्टी घडतात. हे हे ऐकल्यात पण आणि बघितल्यात पण असं लोकांकडून. ह्या बाब माझ्या बाबतीत घडल्यामुळं हे माझ्या चांगलं लक्षात. असे दोन तीन किस्से असे माझ्या लाईफमधले आहेत, ते मला मी कधी विसरू शकत नाही. तर माझ्या जवळच आहे, हे माझ्या बाबतीत घडलेलं आहे. असे दोन चकवा ते हा हा तर कॉमन आहे त्या साईडला, मला घडला माझ्या बाबतीत. मी असं ऐकून होतो, पण ते आपल्या बाबतीतच घडला, तेव्हा तो मग तुम्हाला शेअर केला.
Thank you sir आल्याबद्दल. Thank you. खूप इंटरेस्टिंग आणि मोस्ट ऑफ the की हे जे किस्से आहेत की ते पुण्यामध्ये आपण ज्या एरियामध्ये राहतो या अशा ठिकाणीचे तुम्ही किस्से सांगितले. दोन मिनटं मला हे.
दुनियामध्ये असे बरेच लोक आहेत, तुम्ही जर जाऊन भेटला की तुमच्याबद्दल ससे आहेत सगळं, तुम्हाला बरेचसे किस्से कळतील. तुम्हाला सिटीमध्ये असे खूप किस्से आहेत, खूप किस्से सिटीमध्ये तुम्हाला कळणार. तर म्हातारे बरेच म्हातारे लोकं गेली, एक्सपायर झाली, त्या लोकांनी सगळ्या गोष्टी भोगल्यात, बघितलेले.
तर अजित सरांकडे अशा काही खूप इंटरेस्टिंग स्टोऱ्या होत्या की अंगावर काटा येण्यासारख्या. अशा स्टोऱ्या जर तुमच्याकडे असतील तर नक्की इन्स्टाला डी एम करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबरही आहे, नंबरवरही कॉल करून शेअर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you sir.